नमस्कार, आपण बघत आहात शोध सत्य बातमीपत्र न्यूज, जनसामान्यांचा बुलंद आवाज. मुख्य संपादक रवी बालाजी फडणीस.
पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते ओन्ली समाजसेवा संस्थेच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन. ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय बार्शी या संस्थेने 2025 या सालातील कॅलेंडरचे प्रकाशन सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते व बार्शी उपविभागीय पोलीस अधीक्षक जालिंदर नालकुल, राहुल मडावी, सोलापूर बार्शी शहर पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांच्या उपस्थितीत कॅलेंडरचे प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साही वातावरणात सोहळा संपन्न झाला. या कॅलेंडरमध्ये संस्थेने केलेल्या कामाचा आढावा, त्यामध्ये TB पेशंटला मोफत आहार, रक्तदान शिबिर, विद्यार्थ्यांना श्रवण यंत्र, वृक्षारोपण वाटप, भाविकांना अन्नदान वाटप, महिला सन्मान सोहळा, आदर्श शिक्षक पुरस्कार असे अनेक कार्याचा आढावा यामध्ये आहे. अनेकांनी या दिनदर्शिका प्रकाशनास शुभेच्छा दिल्या आहेत. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी श्री अमोल भुरे, स्वीय सहाय्यक सोलापूर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी श्री स्वामी साहेब वाचक सोलापूर, धनाप्पा शेटे, सिंधुताई देशमुख, ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राहुल वाणी, सचिव विजय कुमार दिवाणजी सर, नागनाथ सोनवणे, मानकोजी ताकभाते, अजय तिवारी, सागर भेटे, सुनील नवले, गणेश सातारकर, सायरा मुल्ला मॅडम, रेखा विधाते, कोमल वाणी, सुजाता आंधळे, रेखा सरवदे, माधुरी वाणी, पूजा नवले, अनुसया गुलाबे, चरण परदेशी, सादिक शेख. यावेळी मोठ्या संख्येने पोलीस कर्मचारी उपस्थित होते. धन्यवाद.